सरांनी अगदी पंधरा मिनिटामध्ये आपल्या भाषणातून आपल्या समाजाला मिळालेलं आरक्षण आणि मिळायला पाहिजे या बाबतीत आपल्या समाजाची चर्चा करण्यासारखं या ठिकाणी बोललेलं आहे. आणि खरोखर मित्रांनो, आरक्षण मिळालं तर काय होईल यांच्या या दोन शब्दातून आपल्याला कळालं असेलच. आरक्षणाशिवाय पर्याय नाही. ज्या एखाद्या ऑफिसात जाल तर आपल्या समाजाचा एकही त्या ठिकाणी कर्मचारी अधिकारी मिळणार नाही, कारण आपल्याला आरक्षण नाही. शाळेमध्ये जाल, हॉस्टेल आपल्या समाजासाठी नाहीच. त्याच्यामुळे आरक्षण हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. आपण या ठिकाणी पृथ्वीवर फक्त जिवंत जिवंत आहोत, पण सरकारच्या नजरेमध्ये नाही. त्यांच्या या दोन शब्दातून या ठिकाणी दिसून आले. तर आपण त्यांचं या ठिकाणी भाषण केलं तर ते आपले अंगी घ्याल आणि समोरची वाटचाल आपल्याला स्वतः स्वतःच करायची आहे. यानंतर मी प्रार्थना करतो सन्माननीय गोविंदजी मखरे साहेब, जिल्हा सचिव अखिल ढिवर विकास समिती यांनी आमच्या समाजाला थोडक्यात मार्गदर्शन करावं.
प्रतिमा रूपाने विराजमान असलेले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे स्वर्गवासी मच्छीमार समाजांचे नेतृत्व केलेले माजी खासदार रतिरामजी बर्वे व विचारमंच व माझ्यापुढे उपस्थित असलेला माझा समाज बांधव. वक्ते येतात, बोलतात, समोरच्यांना जे काही समजायचं ते समजते, ते सर्व प्रोसिजर चालत राहते. सर्वांसमोर एक मोठा प्रश्न असेल, हा जो मागे बॅनर लावला आहे अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया, हा एक नवीन विषय आहे. हा तीन ते चार वर्षा अगोदर निर्माण केलेला विषय आहे समाज बांधवांच्या दोन्ही जिल्ह्यात काम करण्यासाठी. तर ही जी समिती आहे, ह्या समितीमध्ये आम्ही दहा अकरा लोक आहोत, सर्व एज्युकेटेड लोक आहोत, शिकले सवरले लोक आहेत. ह्या समितीची निर्मिती का झाली याच्याबद्दल मी सांगतो आणि थोडा नंतर बोलतो. खूप मोठा विषय आमच्या हाती लागला चार पाच वर्षा अगोदर, आरक्षण या नावाचा. आता आरक्षण तुम्ही बातम्या पाहत असाल, टी व्हीवर न्यूज बघत असाल तर सर्वात जास्त चर्चेतला जाणारा, चर्चा करण्यात येणारा जो मुद्दा आहे तो मुद्दा जो आहे आरक्षणाचा आहे. तर एकोणीसशे छत्तीसच्या कालावधीमध्ये जो काही भाग होता, नंतर जो वगळला गेलेला आहे तो आता मी पण जिल्हा परिषद सेवेमध्ये काम करतो आहे, पण आम्ही जे शिकले सवरले लोक आहोत, आता जे समोर बसलेले आहे ते एवढे काही शिकले नसतील. आम्ही जो ग्रॅज्युएशन झालेला आहोत, अजून मोठे मोठे पदवीधर आहेत, ग्रॅज्युएट झालेले आहेत, त्या
लोकांपर्यंत हा जो समाजाचा आरक्षणाचा विषय आहे, हा आरक्षणाचा विषय आला नाही, मला सुद्धा माहीत नव्हतं. मला आता जवळपास सहा ते सात वर्षा अगोदर आरक्षणाचा विषय माहिती झाला आणि अधिकृतरित्या आमच्याजवळ हा जो मटेरियल आहे हा चार वर्षा अगोदर आलेला आहे. प्राध्यापक योगेश उपचारे जे आहेत इथचेच आपले सडक अर्जुनी तालुक्यातले, ते आता प्राध्यापक आहेत चंद्रपूरला, त्यांनी हा सर्व त्यांचा स्वतःचा अभ्यास आहे अनेक वर्षाचा, दहा ते पंधरा वर्षाचा त्यांचा अभ्यास आहे. त्यांनी सांगितलं की ढिवर ही जात अनुसूचित जातीमध्ये होती. मला पण नोकरीला वीस वर्ष झाले, पण मला ही गोष्ट माहिती नव्हती. जेव्हा ही गोष्ट आम्हाला सांगण्यात आली की असा असा प्रकारचा मुद्दा आहे, असा असा विषय आहे आणि हा स्पेशली भंडारा गोंदिया जिल्ह्याचा विषय आहे, तर त्यांनी आम्हाला एक सॉफ्ट डाटा दिला की हा तुम्ही घ्या आणि अशा अशा प्रकारचं बनवा, असं बनवा, तसं बनवा. तर त्या पद्धतीनं आम्ही हा प्रस्ताव बनवलेला आहे दोनशे पेजेसचा. तर अशोक भाऊ बोलताना बोलले की जारा मच्छीचं, तर आजच्या कंडिशनमध्ये समाजाची आणि आरक्षणाची अशी पोझिशन आहे, समितीच्या वतीनं, सर्व समाज बांधवांच्या वतीनं सरकारच्या बाजूला असं एक जारं टाकलं गेलेलं आहे, असंच म्हणावं लागेल, बरोबर आहे नागपुरे सर? असं जारं टाकलं गेलेलं आहे सरकार पुढे की त्या जाऱ्यातून सरकारला बाहेर येणं एवढं सोपी नाही आहे, सोपी नाही आहे. कारण मागच्या नोव्हेंबर महिन्यापासून एक संबंधित विभागाने, आयोगाने सरकारला असं म्हटलेलं आहे की बा ह्या समाजाचं जो आरक्षण आहे ह्या विषयावर तुमचं काय मत आहे, तुम्हाला समजते का मी काय म्हणतो ते? हे जो लोक म्हणून राहिले भंडारा गोंदिया जिल्ह्याचे जे ढिवर लोक म्हणून राहिले की आमचं आरक्षण आम्हाला परत द्या, ते आयोग विचारते आहे सरकारला की तुमचं का म्हणणं आहे, तुम्ही ते त्यांना कळवा. ह्या गोष्टीला जवळपास वर्षभर होऊन राहिलेला आहे, पण एक वर्ष झाला तरी सरकारजवळ या निवेदनाचं, हा जो निवेदन दाखवला ते तुम्हाला, ह्या निवेदनावर सरकारजवळ उत्तरच नाही आहे. ढिवर समाजाचं आरक्षण का वगळण्यात आलं आहे, का देत नाही, तुम्ही आज का म्हणता त्याच्यावर, हे याचं उत्तरच नाही आहे. एवढा स्ट्रॉंग तो प्रपोजल बनवलेला आहे, जे निवेदन दिलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला माहीत असलेले बरेच नावं, जुने जे लोक आहेत त्यांचे कोणाचेच नावं घेत नाही मी, त्या सर्व लोकांच्या त्याच्यावर सह्या आहेत. आम्ही आता नवीन पिढीतले लोक आहोत, आमचे अध्यक्ष झाले, मी झालं, अजून जे काही आहेत, जे जुने लोक आहेत, जे सिस्टीममध्ये कामं केलेले आहेत, जे तुमच्या परिचित नाव आहे, त्या सर्वांच्या त्या प्रपोजलवर नाव आहे, त्यांच्या सर्वांच्या स्वाक्षरीनिशी, माझ्या स्वाक्षरीनिशी, अध्यक्ष समितीच्या स्वाक्षरीनिशी हा सादर केलेला प्रस्ताव आहे मुंबईला आणि दिल्लीला सुद्धा. दिल्लीहून पत्र आलेलं आहे मुंबईला का तुम्ही यांचं जे म्हणणं आहे ते म्हणण्यावर तुम्ही काहीतरी करा. तरी सुद्धा आज दोन वर्षाचा कालावधी संपल्यानंतर सुद्धा महाराष्ट्राच्या याच्यामध्ये काहीच मुवमेंट नाही आहे त्याच्यावर, कारण त्याच्यावर उत्तरच नाही आहे.
कारण ते भेटलेलं आरक्षण होतं आपलं, आपण होतो त्याच्यामध्ये अगोदर. ते आरक्षण जर कायम राहिलं असतं, त्याची शिफारस स्वतः बाबासाहेबांनी सुद्धा केलेली आहे त्यांच्या त्यांच्या त्या त्या पुस्तकामध्ये. त्या ते जे आरक्षण अगर कायम राहिलं असतं तर मी आज इथं लहानसा कर्मचारी म्हणून तुमच्यासमोर नसतो, मोठा अधिकारी म्हणून असतो. दुसरी पुण्याची गोष्ट सांगायची झालं, ज्योतिरावजी बर्वेजींनी जे काम केलेलं आहे ते तर वगळलं आम्हाला. पंधरा वर्षाच्या नंतर तुमचं काढून टाकलं ते आरक्षण. नंतर ज्योतिरावजी बर्वेंनी बहात्तरच्या कालावधीमध्ये भटके विमुक्त या नावाखाली आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, मच्छीमार समाजाला आणि अशा अनेक जातींना. त्या आरक्षणामुळे मी नोकरीवर लागलो, म्हणून मी तुमच्यासमोर आहो. सुखी आहो, खाऊन पिऊन समाधानी आहो, पण माझं पोट भरलं म्हणून मी शांत बसायचं का? बसायचं का? म्हणून मी तुमच्यासमोर आहो. तर हे अक्कल सर्वांना येत नाही, ते पण सांगतो, कारण माझ्यासारखे कामं करणाऱ्या सिस्टीममध्ये खूप लोक आहेत, ते नाही करत, त्यांना सांगूनही नाही करत, त्याच्यात माझा काही दोष नाही. मी माझी जबाबदारी पूर्ण करतो, बरोबर करणार. मी जेव्हापर्यंत आहे तेव्हापर्यंत समाजासाठी काम करेल. ते जे हे जे समितीचं सांगितलं आहे, ते समिती भंडाऱ्याला आहे, माझ्याच घरी आहे, दोनशे रुपये किरायानं आहे, ते दिलं नाही आतापर्यंत. हे जर सर्व बनवण्याचं जे प्रोसिजर आहे, ते कॅम्प्युटरचं आहे, हे आहे, ते आहे, सर्व अभ्यास करण्याचं जे आहे, आम्ही चार पाच लोक करतो. कुणाला पैसे मागितले नाही. महत्त्वाचं म्हणजे मुंबईला गेलो आम्ही समितीच्या वतीनं, दिल्लीला गेलो, हे एवढं सर्व बनवलं, कुणाला पैसे मागितले नाही, पूर्ण ट्रान्सपरंट काम आहे. पण हे काही संपणारं काम नाही आहे, हे सुरुवात झालेली आहे. ज्या स्तरावर आणून ठेवायला पाहिजे विषय तो वाला आरक्षणाचा, त्या स्तरावर आम्ही आणून ठेवलेला आहे. आता याच्यानंतर तुमची जबाबदारी आहे. तुमची जबाबदारी कशाची? रस्त्यावर उतरावायची. आता कोर्टात लढायचं आहे प्रकरण, सुप्रीम कोर्टात टाकावं लागेल. आता आम्ही महिनाभर अगोदर एका वकिलासोबत चर्चा केलो आहे की आम्हाला हायकोर्टात प्रकरण टाकायचं आहे. त्यांनी म्हटलं की हायकोर्टाचा विषयच नाही आहे, हा महाराष्ट्र सरकारचा विषयच नाही, असं तुम्हाला सुप्रीम कोर्टात टाकावं लागेल. सुप्रीम कोर्टात टाकण्यासाठी आपल्याला तिथं जेव्हा जाऊ आपण तर सरळ जाऊ देत नाही ते आपण सुप्रीम कोर्टात. ते विचारतात तुम्ही इथं आले तर कसे आले, तिकडं कोण नाही गेले पहिले, त्या पंचायत समितीमध्ये काऊन नाही गेले त्या याच्याकडे बी डी ओकडे, असं म्हणतात ते. म्हणून आम्ही त्या बी डी ओकडे गेलो, तहसीलदारकडे गेलो, ते सर्व प्रोसेस झाली आहे. आता तो टप्पा आहे शेवटचा, सुप्रीम कोर्टात टाकायचा. जे देशाचं जे सर्वात मोठं कोर्ट असतं सुप्रीम कोर्ट असतं, सर्वात शेवटचं जे असतं तिथं आम्हाला पहिल्यांदा आणि शेवटच्या टप्प्यात जायचं आहे. तर त्यासाठी तुमची मदत लागेल, कारण आमच्या दोन चार जणांचं ते काम नाही आहे, आमच्या दोन चार जणांचं कामही नाही आहे, तर ते आमच्या दोन चार जणांना भेटणारही नाही आहे. ते भेटेल, सर्वांना भेटेल, समाजाला भेटेल. ते आरक्षण कुणाच्या नावानं येत नाही किंवा बोदऱ्याच्या नावाने येत नाही, ना पिंकेपारच्या नावाने येत, ना भंडाऱ्याच्या नावाने येत. अशा प्रकारचा विषय आहे. बरेच काही बोलण्यासारखं आहे. आमचे अध्यक्ष तुम्हाला ते महत्त्वाची भूमिका सांगतील. मला अजून एक दोन गोष्टी काहीतरी सांगायचं होतं पण मी विसरलो एवढ्या ह्याच्यात.
तर तुम्हाला आरक्षण
पाहिजे पाहिजे, मिळलेच पाहिजे आम्हाला.
सर्वांनी सर्वांना पाहिजे.
आरक्षणासाठी लढायचं.
बघा, मी नोकरीवर आहे, माझे पोरं दोन आहेत, माझ्याजवळ थोडासा पैसा, मी त्याला शिकवू शकतो. तुम्ही शिकवू शकता का सर्वजण? तुम्हाला पैसा, तुमच्याजवळ पैसा आहे का तेवढा? तुमचं आरक्षण असेल तुम्हाला भेटलं असतं ना पैसा? आमचं आरक्षण कायम राहिलं असतं तर मी मोठ्या नोकरीवर राहिलो असतो का नाही राहिलो असतो? राहिलो असतो का नाही? काही बाबू म्हणलो असतो. वीस वर्ष झाले मी सिस्टीममध्ये काम करून राहिलो, अजून पंधरा वर्ष आहे नोकरीत मी. तुम्हाला लढावं लागेल यासाठी सांगतो, मी स्वतः लढत आहे माझ्या वैयक्तिक कामासाठी, तर तुमचा विषय नाही आहे. हे जे ॲडमिनिस्ट्रेशन आहे, प्रशासन, हे मुजोर आहे. मी जरी नोकरीवर असलो तरी मी बदमाश म्हणून थोडंसं नाही का मुजोर आहो मी. भांडतो अधिकाऱ्यासोबत, याच्यासोबत, याच्यासोबत. म्हणून तुम्हाला भांडावं लागेल की नाही लागेल? खूप ताकदीनं भांडावं लागेल. ठीक आहे, धन्यवाद. जय मच्छीमार.